नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना तीन एच पी, पाच एच पी आणि सात एच पी क्षमतेचे सोलार पंप मिळणार आहेत. या पंपावर सरकारकडून जवळपास तुम्हाला नव्वद टक्के अनुदान दिले जात आहे. तर शेतकऱ्यांना किती या पैसे भरावे लागतात या योजनेमध्ये ते बघूया. सर्वसाधारण शेतकऱ्यासाठी फक्त दहा टक्के रक्कम भरावी लागते या योजनेमध्ये. अनुसूचित जाती जमाती म्हणजेच एस सी एस टीसाठी फक्त पाच टक्के रक्कम भरावी लागते या योजनेमध्ये. उरलेली सर्व संपूर्ण रक्कम ही केंद्र व राज्य सरकार अनुदानातून भरते. तर सर्वसाधारण शेतकऱ्याची भरावयाची किंमत किती आहे ते बघू. तीन एच पीचा सोलार पंप तुम्हाला घ्यायचा असेल तर सतरा हजार पाचशे ते अठरा हजार रुपये तुम्हाला भरावे लागतात. पाच एच पीचं सोलार पंप तुम्हाला घ्यायचा असेल तर बावीस हजार पाचशे रुपये हे तुम्हाला अगोदर भरावे लागतात आणि सात एच पीचं सोलार पंप तुम्हाला भराय घ्यायचा असेल तर तुम्हाला भरायचे आहेत सत्तावीस हजार. ही रक्कम भरल्यानंतरच पंप बसवण्याची प्रक्रिया पुढे सुरू होती. तर अर्ज प्रक्रिया सध्या या योजनेची अर्ज प्रक्रिया सुरू आहे. अधिक माहिती व अर्जासाठी तुम्हाला जवळच्या महावितरण कार्यालयाला भेट द्यावी लागणार आहे. थोडक्यात सांगायचं तर वीज बिलातून तुम्हाला सुटका होणार आहे, दिवसाची तुम्हाला सिंचनाची सोय होणार आहे, कमी खर्चात सोलार पंप तुम्हाला अनुदानात भेटणार आहे आणि नव्वद टक्केपर्यंत सरकारी अनुदान तुम्हाला मिळणार आहे. ही योजना शेतकऱ्यासाठी खूपच फायदेशीर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.